येतात, परंतु सांगलीतल्या या पत्रकार परिषदेमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतोय. खरं तर आजची ही पत्रकार परिषद ही आपणाला माननीय आमचे जे ज्येष्ठ इथले नेते रावसाहेब घेवारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आजची सभा घेत पत्रकार परिषद घेत असताना ज्या निवडी झाल्यात आणि आमच्याकडे दिलेल्या जबाबदारी आहेत एवढ्यावरती ही प्रेस होती. तुमचे जे बरेच प्रश्न आहेत हे आमच्या वरिष्ठांशी संबंधित आहेत. तरीही आम्हाला जी काही आम्ही आतापर्यंत काही पंधरा वीस वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना मी या पक्षात आल्यानंतर जी मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची महानगर प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली, त्याचबरोबर काही माझ्या मतदारसंघातले ग्रामीण भागात जिल्हा परिषद पंचायत समिती जबाबदारी मिळाली, ते दिल्याबद्दल आपल्या या पक्षाचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या इथले संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर साहेब असतील, आमच्या इथले आमदार सुहास बाबर साहेब असतील, आमचे घेवारे दादा असतील आणि गौरवभाऊ नायकवडी आहेत आणि माझे सगळे सहकारी माझ्याबरोबर ज्यांची नियुक्ती झाली आहे. मी तसा या शिवसेना पक्षात नवीन आहे, परंतु बजरंग भाऊ असतील, विभूती दादा असतील, मोरेताई आहेत, आंबेगिरी ताई आहेत, आमचे सचिन कांबळे आहेत किंवा विनायक सूर्यवंशी आहे, बाकी सर्वच मंडळी जुनी आहेत, त्या सर्वांच्या बरोबर घेऊन काम करत असताना आम्हाला आत्ता फक्त आमच्या निवडी झाल्या आहेत पक्षात त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर झालेल्या आहेत आणि काही बदल झाले, कमी जास्त केलं त्यावरती तुम्हाला का केलं हे माझ्यापेक्षा मला वाटतं तुम्हाला सगळी उत्तर माहिती आहेत, परंतु काही विषय प्रेस मीडियाचे शब्द जपून वापरावे लागतात, त्यामुळे काही गोष्टीवर बोलत नाही, परंतु आम्हाला माहिती आहे की आम्हालाच काहीतरी करून दाखवायचं आहे. आता वीस एक वर्ष याच पक्षाच्या सहयोगी पक्षामध्ये आम्ही काम करत होतो आणि विशेषतः आता असणाऱ्या ज्या सात आठ नगरपरिषदा आहेत, आठ नगरपंचायती आहेत, आटपाडी असेल, विटा, जत, तासगाव, पलूस, ईश्वरपूर, आष्टा, शिराळा, त्या ठिकाणी आता इलेक्शन होत आहेत. तर पहिल्या इलेक्शन असल्यामुळं गौरवभाऊंनी तुम्हाला त्यांच्या भागातले असे निर्णय सांगितले, परंतु आट आटपाडी खानापूर मतदारसंघामध्ये आमचे आमदार स्वतः आहेत, त्यामुळे तिथली ती इलेक्शन ही नक्की त्यांच्यावरती बोलतील आणि ताकदीने लढवणार आहे. तिथं आमचा नक्की नगराध्यक्ष होईल किंवा नगर तिथला प्रमुख होईल. जतची तशी आहे, पलूसलाही आहे. पहिल्यांदा महायुती म्हणून लढायचा असा सगळीकडे विषय आहे, काही ठिकाणी महायुतीमध्ये नाही जमलं तर मग पुढचे विषय होतील, परंतु आत्ता तरी वरिष्ठांनी आदेश दिलेत की आम्हाला महायुती म्हणून एकत्रितपणे जागा वाटप करून आणि त्यावेळेला मग आमचे नेते असणारे इथले जिल्ह्याचे असणारे सुहास बाबर आहेत, इथले आमचे घेवारे दादा आहेत आणि क्षीरसागर साहेब आम्हाला लोकल दिलेले संपर्क प्रमुख आहेत, यांच्या आदेशानं आम्ही काही जागा कमी जास्त होत असेल तर लढण्याचा प्रयत्न करू. परंतु आम्ही आता माहिती आहे पूर्वीची शिवसेना जी होती ठाकरे साहेब म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या ह्याच्यावरती या सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आमची सुरुवात होणार आहे. आज आम्ही महापालिकेमध्ये या एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्की धनुष्यबाणावरती निवडून जाणारे लोक नगरसेवक इथं कसे जातील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्हाला अजून महिना दीड महिना दोन महिन्याचा कालावधी आहे आणि आता ह्या कालावधीमध्ये भाजपशी आणि आपल्या असणाऱ्या अजितदादा गटाशी, त्याचबरोबर जनसुराज्य असेल, रयत क्रांती असेल, आर पी I असेल, अशा सर्व पक्षांची जेव्हा एकत्र समन्वयाची बैठक होईल त्यातून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल आणि जिथं जे जे उमेदवार ताकदीनं ज्या ज्या पक्षात येतो उमेदवारांना मागायचा प्रयत्न करू. समजा त्यातून आम्हाला मनाजागा तोडगा नाही निघाला तर आमचे जे संपर्क प्रमुख आहेत, सहसंपर्क प्रमुख आहेत, नेते आहेत, आमचे सुहास बाबर साहेब, ते निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. परंतु आता लढायचं आहे. अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर नगरसेवक महापालिका क्षेत्रात आपण लढवण्यासाठी आम्ही चाचपणी चालू करतोय, गाठीभेटी करतोय आणि नक्कीच नजीकच्या काळामध्ये माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये मेळावा पण नियोजित करतोय की कार्यकर्त्याचा मेळावा असेल आणि एक मोठी सभा असेल. अशा अनेक जे सुरुवात आहे ही, परंतु यावरती सविस्तर आपल्याला राजेशजी क्षीरसागर साहेब आमचे दोन चार दिवसात येतील, ते सगळा मांडतील. पण आज आपल्याला सांगलीमध्ये आमचे बजरंग भाऊ असतील, विभूते साहेब असतील, यांनी जे आपल्याला बोलवलं, फक्त आमची ओळख सगळ्यांची, तुमची मिरज सांगलीवाल्यांची सांगलीला आहे, पण मिरजवाल्यांची थोडी ओळख व्हावी. विनायक सूर्यवंशी आपल्याला मिरज शहरचे अध्यक्ष दिलेले आहेत. सचिन आपला कांबळे तुम्हाला ओळखीच आहे, सांगलीत काम करतोय, सांगली शहराध्यक्ष, आणि मी महानगरपालिकेला प्रमुख आहे. माझ्याबरोबर माझे बजरंग भाऊचे जिल्हा प्रमुख मिरज आणि सांगलीला दिले आहेत. आमची फक्त एक ओळख आणि झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीची घोषणा करण्यासाठी रावसाहेब दादांनी ही मीटिंग बोलवलेली आहे. तुमच्या ज्या काही राजकीय प्रश्नांची उत्तरं आहेत, मला वाटतं दोन दिवसामध्ये राजेश क्षीरसागर साहेब आले की तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील.